Hello hi friends, good morning. तर मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आम्ही सगळे निघालो आहे सकाळ सकाळी रेडी होऊन दगडूशेठला. तर कसं झालं होतं की आम्ही गावावरून आल्यापासून दगडूशेठला गेलोच नव्हतो. मग आमचं असं ठरलं होतं की त्याच्या गावावरून आत्तू पण आले तर आत्तूलाच घेऊन जायचं. तर त्याच्यासाठी आम्ही मस्त सकाळी सगळं आवरलं, रेडी झालो आणि घेऊन निघालो. तर इथं साहेब गाडीत बसल्या बसल्या हवा लागली तर ते झोपून गेले होते. तर आणि सकाळ सकाळी असं देवदर्शन करायला खूप छान वाटतं, म्हणजे मन अगदी प्रसन्न होतं. तर मग इथं आम्ही चाललो आहोत. आणि इथं छोटे साहेब उठून पाहत आहेत की मला कुठं घेऊन आले ते बाहेर. तो अगदी कावरा बावरा होऊन इकडं तिकडं बघत होता की मला हे कुठं आणले बाहेर म्हणून.
विहान, कुठं चाललोय आपण?
मग त्याच्यानंतर तो इकडं इकडं थोडा पाहिला, नंतर मग त्याच्या पप्पांनी त्याला घेतलं तर तो अजून थोडं बाहेर पाहत होता.
कुठं चाललोय? कुठलं तू?
<laughs> कुठे चालले बाबू? हा. हा. टिक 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 टिक. बोर चाललोय आपण ना? बोर चाललं, बोर चाललं. <laughs> गाडीतून टिंग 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 टिक टिंग टिक टिंग टिक. कुठे चाललो आपण हो? बघ मम्मा.
विहान, कुठं चाललोय आपण?
हा.
विहान.
विहान बेटा हस.
आणि त्याचं कसं होतं ना, त्याला बाहेर थोडं आणलं की तो बिलकुल हसायला पाहत नाही, आमच्याकडेही पण बघून हसायला तयार नसतो तो. मग आम्ही त्याला इथं थोडं हसवण्याचा प्रयत्न करतोय.
टिंग टिक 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 टिक.
तर आम्ही इथं दगडूशेठला पोहोचलो आणि मॉर्निंगला आल्यामुळे ट्रॅफिकही इतकं लागत नाही, त्याच्यामध्ये संडे होता तर ट्रॅफिक थोडं कमीच लागतं. तर मग आम्ही पोहोचलो.
आणि आम्हाला असं वाटत होतं की आज संडे असल्यामुळे गर्दी असेल खूप आतमध्ये मंदिरमध्ये, पण इतकी काही गर्दी नव्हती. खूप वेळ रांगेमध्ये नाही थांबायला लागलं. आणि आम्ही जिथून नारळ आणि फुलं घेतली होती त्या काकींनी विहानला पाहून खडीसाखर आणि तिळगुळ दिले होते, जे की तू तुझ्या हाताने वाहा म्हणून बाप्पाला. तर ते विहानने हातामध्ये पकडलं होतं आणि मग आतमध्ये गेल्यावर त्याच्या हातून आम्ही त्या आतमध्ये बाप्पाच्या इथं दिलं. तर मस्त असं जसं आम्ही मनामध्ये बोललो होतो की बाळ झाल्यानंतर आम्ही ब बाळाला घेऊन दर्शनाला येतो, तसं तेव्हाचं खूप छान असं दर्शन झालेलं होतं इथं. आणि आम्ही थोडा वेळ वरती बसलो आणि मग रिटर्न आम्ही निघालो. आणि हे आम्ही तुळशीबागमध्ये आलो होतो. थोडीशी आम्हाला करायची होती खरेदी, त्याच्या त्याच्यासाठी मग आम्ही तुळशीबागमध्ये आलो होतो. तर हे स्टार्टिंगला थोडंसं फुलांचं वगैरे इथं आम्ही गेलो होतो, जिथं की मला थोडेसे फ्लॉवर पॉट बघायचे होते, तर त्याच्यासाठी मी आतमध्ये गेले होते. आणि इथं थोडीशी आम्ही शॉपिंग केली. आणि इथे विहान मग खूप किरकिर करायला लागला. मग आम्ही पटकन शॉपिंग केले, आवरलं सगळं, थोडे ड्रेस वगैरे घ्यायचे होते ते घेतले, आवरलं. आणि मग आम्ही त्याला घेऊन गेलो ऊसाच्या रस रस पिण्यासाठी. मग तिथं आम्ही रस पिलो आणि त्याचं मी सोबतच खाऊ घेऊन गेले होते, ते मी तर त्याला खाऊ भरवत होते. मग आम्ही बाकी कुठंच थांबलो नाही, कारण त्याला आणखी झोप येते, तर त्यामुळे डिरेक्ट आम्ही घरी आलो. आणि ना बाहेर ऊन पण इतकं प्रचंड आहे ना, त्यामुळे बिलकुल थांबू वाटत नव्हतं. आम्ही पण बऱ्याच महिन्यानंतर गेलो होतो. आता जवळजवळ मी गावावरून आल्या गावाला गेले होती त्याच्या अगोदर मी गेली होती दगडूशेठला. त्याच्यानंतर आता ते पण असं झालं की गावावरून त्याची आत्तू आले तर मग तिला पण दर्शन होतं आणि आम्हाला पण जायचंच होतं. तर म्हटलं मग आज संडे आहे तर आज जायचं. मग आम्ही सकाळी लवकरच गेलो होतो, कारण मग नंतर दुपारी ऊन आणि मग गर्दी, त्याच्यामध्ये विहानला पण त्रास होईल म्हणून मग आम्ही सकाळी लवकर सगळे कामं आवरून गेलो होतो. तर दर्शन पण खूप छान झालं आणि मग बाकीची पण थोडी कामं होती ती पण आवरलो आणि नंतर मग आम्ही दुपारी घरी आलो. तर आल्यानंतर मग थोडंसं लंच वगैरे केलं आणि मग असं होतं ना, आता बरेच दिवसानंतर कुठं तर अचानक बाहेर जातो, त्यामुळे मग खूप कंटाळा आला होता. तर मग आल्यानंतर थोडंसं सगळं आवरून मग झोपले मी. तर आता उठून मग बाकीची पण थोडीशी जी पेंडिंग कामं होती ती केली आणि मग थोडंसं म्हटलं की विहानला टेरेसवर फिरवावं, त्याच्यासाठी मग मी वरती आलोय आम्ही. ए विहान, हाय बिलो, काय ते झालं का फिरून? झालं का फिरून की आणखी फिरायचंय तुला?
हो, झालं.
फिरायचंय का आणखी? हा हा, कुठं जायचंय तुला? कुठं जायचं आहे फिरायसाठी?
झालं.
हे विहान, कुठं जायचंय तुला फिरायला?
चाललो फिरायला.
कुठं जायचंय तुला फिरायला? हे विहान,
ओके. <laughs> ओके.
असं संडे असली की मजा असते विहानची, पप्पांच्या सोबत काकांच्या सोबत फिरायला भेटतं है ना.
Okay.
हं?
Okay.
आ.
Mum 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 mum.
आतू कुठं गेली? आतूला बोलव. आतू ये म्हण. विहान बाय का? Bye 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 का?
Bye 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 bye
bye bye. आतूला bye bye का?
bye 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 bye.
आतूला bye bye.
तर इथं माझा आणि विहानचा असा डान्स चालू आहे आणि तो खूप एन्जॉय करत होता हा डान्स.
नाही नाही, नको नको नको.
नको. ए नको नको. हो काय?
काय पाहिजे ते? नाही घ्यायचं. हा नाही घ्यायचं, नाही घ्यायचं पिलू, नाही घ्यायचं बाळा. नको विहान.
बस बस ठेवून टाकू.
संडे स्पेशल हे आमचे साहेब चिकन बनवत आहेत. झालं काय चिकन?
चालेल. आता मसाला, चिकन मसाला,
काय काय बनवत आहे? चिकन मसाला. हॉटेलचं नाव काय?
चिकन. हॉटेल हॉटेलचं नाव अमोल किचन.
हम्म. अमोल किचन काय? ठीक आहे. इकडे काय ठेवलंय? पाणी, मसाला आणि हे चिकन शिजवून घेतलंय का?
पाणी गरम कर. हा मसाला. हे चिकन शिजवून घेतलं. हां,
ठीक आहे. हे किती वेळामध्ये भेटेल आम्हाला खायला?
फक्त दहा ते पंधरा मिनिट.
ठीक आहे. आणि ह्या कैऱ्या आणल्या आहेत मी आज मंडईतून. तिथूनच ॲक्च्युली मी ह्या सगळ्या कट करून घेऊन आले. तर घरी येऊन याच्यामधले जे काही फोडे फोडे होते त्या स्वच्छ केल्या आहेत. आणि याच्यामध्ये मी आता मीठ आणि हळद घालून रात्रभर ठेवते आणि सकाळी याच्यामधलं पाणी काढून एक पाच ते सहा तास मी उन्हामध्ये ह्या सुकवून घेते आणि मग याचं मी लोणचं बनवते. तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. हे होतं ते काढून छान कपड्यानं मी हे सगळं पुसून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी काय करते आता मीठ टाकते.
एक दोन टीस्पून मीठ टाकत आहे आणि मीठ टाकून झालं की मग याच्यामध्ये मी हळद पण घालते. दोन टेबलस्पून हळद टाकत आहे. हे छान असं मिक्स करून घेते मी. मिक्स घालते हे दाखवा. छान असं मिक्स करून हे रात्रभर मी असं झाकून ठेवते आणि मग काय करते, याच्यामधलं सकाळी पाणी काढते आणि उन्हामध्ये एक पाच ते सहा तास मी याला ऊन दाखवून घेते आणि मग बा संध्याकाळी याचं मी कैरीचं लोणचं करेन. तर हे मस्त असं मिक्स करून झालं की रात झाकून ठेवते मी आता. बस.
तर आज आमचा हा असा छान संडे गेलेला आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.